हाच बघा तो मिरजात आणलेला भिकारी.
राहिलेला ऊस तोडायचं कोण तर त्यानं काशी केली बघा, याच्यामुळे ऊस भरायची पाळी आली ही सगळी. आता जीएफला भेटायला जाणार होता, पण भावाला नुसतं सांगितलं की असा असा ऊस तोडायचा आहे, तर ती कॅन्सल करून इथं रानात आलाय. वहिनींना वाईट वाटलेलं आहे, वहिनीची तिची भांडणं झालीत मागाशीच, तरी पण भाऊ आपल्या टाकं पडलेत भावाच्या पायाला.
अभी एक और एक एक्स्ट्रा मागताय.
तर नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि
स्वागत आहे, स्वागत आहे.
शिरीष.
स्वागत आहे.
आणि मशीन ऊस तोडलाय ना, राहिलेला ऊस तोडायचं कोण तर त्यानं काशी केली बघा, याच्यामुळे ऊस भरायची पाळी आली ही सगळी.
हा, हाच तो प्रल्हाद.
आणि यो प्रल्हाद बघा वर भरालाय. आणि संकेत कुठे आहेत?
त्याच्या आईचा घो त्याच्या.
सकाळीच भाऊ रात्री आलाय कामावरनं, तरी पण सकाळी ऊस भरण्यासाठी आलाय. तर चला, ऊस भरूया आपण.
ए संख्या, जाऊन दे पुढं.
उचला. अरे काय पाला भरताय का काय? जोडीदार कसं पाहिजे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
अच्छा, ठीक है.
अशी पाहिजे जोडीदार, नाही नुसती जेवणाला, मज्जा करायला, फिरायला सगळी येते ती, पण रानात काम करायला कोण येत नसते. हाय ना रहीम? रहीमने आता जीएफला भेटायला जाणार होता, पण भावाला नुसतं सांगितलं की असा असा ऊस तोडायचा आहे, तर ती कॅन्सल करून इथं रानात आलाय. वहिनींना वाईट वाटलेलं आहे, वहिनीची तिची भांडणं झालीत मागाशीच, तरी पण भाऊ आपल्यासाठी फक्त रानात आलाय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
म्हणतात दोस्ती. ओ, आणि हुजीब थांबा, हुजीब पाय कुठे? हे बघा, टाकं पडलेत भावाच्या पायाला, तरी पण भाऊ रानात थट्ट ना.
भावाला आता झाडावर चढवून उभ्यानं.
पाणीपट्टी बंद करून आला.
आणि एवढा त्रास झाला नसता, यो जो माणूस दिसते ना शिडीवर, यो त्यानं सांगितलं ठेवा.
कसं आहे? सुट्टी नाही.
कष्ट हेच भांडवल. हा, उठ तू. सुट्टी नाही करू नको, उठ.
हा कोयता. मी काम करता करता यासनी आईस्क्रीम खायची तलब झाल्या. आईस्क्रीमवाल्याला बघा कुठनं बोलवून घेतला यांनी. ती बैलगाडी दिसते त्या त्या रोडवरनं हाका मारून बोलवून घेतला याला. हा करतो करतो गोळा, सगळं भरायचं आहे.
ए रे, म्याव ही तोड.
संकेत रात्री 2:30 वाजता येऊन आलाय गाडी भराय आणि तू डबल कॅप न टिबल कॅप लावली हा. अय ते आईस्क्रीम वाल्याला घ्या भरायला. ओय! हळूहळू जा.
ए चला चालली बाई गेला सुट्टा. आगे उठाव, आगे उठाव, गेला सुट्टा.
हळू हळू.
बस बस ए, बस बस. आगे उली. घोडा उचलतोय. जाऊ आता. जाऊ आता. असं त्यात सकट क्रीम लावून खाणार मी. सुट्टी देणार नाही. नवीन टाईपचं आईस्क्रीम स्वतः प्रोडक्ट तयार केलं.
अजून दोन द्या.
त्याला देते.
अय, 10 झाले ना?
आबरू काढायचं त्याच्या.
10 9 9.
नऊ झाले. 11 देतो मला तो.
अजून एक द्या. अजून एक एक्स्ट्रा द्या.
11 देतो बोला.
एक एक्स्ट्रा देतो म्हणले.
तुझा बाण धावत्यात आणि एक एक्स्ट्रा देणार तो.
15 झाले होय.
मला पाहिजे.
ए टावेला तर याच्या पुढे, याच्या पुढे टावेला तर आहे. हाच बघा देव मिरजात आणलेला भिकारी.
संख्या.
डीप करायचा आवाज तिथं.
काय दौड करू नका.
बघूया कसलं असते.
ए तुम्ही सांगितलंय.
एक्स्ट्रा आहे, एक्स्ट्रा आहे.
काय नाही मला पाहिजे. हा यात भरून घे की. ए सरकारच्या माग पैसे आहेत की 40 रुपये.
आता आपला कुठं अबे एक और एक एक्स्ट्रा मागताय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
मैं तो तुम्हारे सायकल को फास लागूंगा.
सायकल तुम्हाला डबा तेवढा मला द्या म्हणतोय.
आम्हाला डबा बनवू, आम्ही फास लावणार आहे.
मग ये डोक्यावर जा.
ते डब्यातलं काढून आम्हाला द्या आणि डबा घेऊन जा.
आणि ते कोण तेवढी ठेवायचं.
आणि घंटी तेवढी द्या आमच्या
कशाला उचलला
काय काय नाही, कोण घ्या, श्रीखंडाची पुडी घ्यायची आणि प्यायच्या तर.
मास्तरला घंटी नाही.
कोण बी घेऊन जावा, हे बकासूर हे ठेवल्यावर हाताने घेतली नाही.
उद्या उद्या हात घालायला असावं.
अय बाय, ग्राहक है के देखते हो ये
आई जर पडलं
घेतले.
लगाओ इधर.
घेतलं.
सरकार सरकार आली.
द्या कोणाला पाहिजे का की.
आणि इकडे
ए, तुझ्या आईचं सरकारला दे.
त्यामुळे तीन तीन. माझं माझं एक हात दे.
ए, सरकारला दे.
माझं माझं एक हात दे. तुझ्या आईचा.
लावड्या असं काय दोन दोन होते, सरकारला दे.
सरकार फोन आलाय तुझ्या बाबा.
ए, सरकार ते घे. काय काय नाही, मी मोका.
ए मामा.
बाहेर तर काढून देतो, थांबा.
अरे, इकडं डुंबू मोठा आहे, ते इकडे ओढतो आणि आता फिरतो.
आणि अशा तऱ्हेने भरून झालेला आहे आणि संकेत बाहेर काढण्याच्या तयारीत आहेत. ए साईडला सर अप्पू. पाय मोडून तुझा. संकेत अडकून बसेल. ए अडकून बसेल, अडकून बसेल. काय म्हणजे?